कुपवाडमधल्या रेणुका मंदिराजवळ असलेल्या महापालिकेच्या विसर्जन कुंडात पाणी नसल्याने गणेश भक्तांची गैरसोय झाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे यांनी तक्रार केल्यानंतर महापालिकेला जाग आली. कुपवाडमध्ये अनेक ठिकाणी मूर्तिदान आणि विसर्जन कुंड उभारण्यात आले आहेत. बुधगाव रस्त्यावर असलेल्या रेणुका मंदिर परिसरात विसर्जन कुंड उभारण्यात आले आहे. मात्र त्यात पाणी नसल्याचे गणेश भक्तांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे यांच्या निदर्शनास आणले असता त्यांनी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर विसर्जन कुंडात पाणी भरण्यात आले. विसर्जनाच्या नवव्या दिवशी सार्वजनिक गणेश मंडळ तसेच घरगुती गणपतीचे विसर्जन केले जाते. मात्र महापालिकेच्या ढिसाळ कारभाराने मात्र गणेश भक्तांची काही काळ गैरसोय झाली. यात संबंधित मुकादमाचा हलगर्जीपणा दिसून आल्यानंतर सहाय्यक आयुक्तांनी त्यास झापले. योग्य ती खबरदारी घेऊन गणेश भक्तांची गैरसोय होणार नाही याकडे लक्ष देण्यात येईल असे सांगितले. कृत्रिम विसर्जन कुंडात पाणी भरल्यानंतर सायंकाळी गणेश विसर्जन सुरू झाले. मनपाच्या ढिसाळ कारभाराचा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे यांनी निषेध केला आहे.
नमस्कार, मी सचिन विजय सागावकर, अ, महापालिका सहाय्यक आयुक्त, प्रभाग समिती कुपवाड दोन. आज आपल्या गणपतीचा नववा दिवस आहे. नवव्या दिवसासाठी प्रशासनाने कुपवाड गावठाणमध्ये दोन ठिकाणी आपले विसर्जन कुंड ठेवण्यात आलेले आहेत. त्यापैकी यल्लमा मंदिर जो जो कुंड ठेवण्यात आलेला होता त्यामध्ये काल मूर्ती काढल्यानंतर पाणी भरायचे काम चालू आहे प्रशासनाकडून प्रत्येक ठिकाणी. मात्र अद्याप सदर ठिकाणचे टँकर वेळेत न पोहोचल्यामुळे अतिशय धोत्रे सरांना आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आता सध्या जे कार्यकर्ते आहेत त्यांचा मला फोन आला, आणखी नागरिकांचे फोन आले, त्यामुळे मी तात्काळ त्याची दखल घेऊन सदर ठिकाणी पाणी भरून घेतलेलं आहे. तरी यापुढे नागरिकांचे कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही, मी स्वतः थांबून या ठिकाणी त्याचे नियोजन करत आहे. तरी प्रशासनाकडून यापुढे कुठल्याही प्रकारे नागरिकांना त्रास होणार नाही याचं मी नियोजन करत आहे. धन्यवाद.
आज ग गणेश विसर्जनचा नववा दिवस असल्याने कुपवाडमधील घरगुती गणपती तसेच मंडळांच्या गणपतीचं मोठ्या प्रमाणात विसर्जन होत असतं. परंतु कुपवाडमधील रेणुका मंदिर येथे महापालिका प्रशासनाने विसर्जन कुंड कृत्रिम उभा उभा केले आहेत. परंतु या कुंडामध्ये सकाळपासून पाण्याचा एक थेंबही नाही व येणाऱ्या गणेश विसर्जन करणाऱ्या भक्तांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. काही भक्तांनी मला फोन करून त्या ठिकाणचा व्हिडिओ पाठवले. महापालिका एकीकडे आवाहन करत असते की जलप्रदूषण टाळा आणि एकीकडे कुंडामध्ये पाणी ठेवत नाही. या गोष्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो. मी तो व्हिडिओ सावगावकर साहेब, महापालिका कुपवाडचे सहाय्यक आयुक्त यांना त्वरित तो पाठवला, फोन केला. फोन केल्याच्या नंतरनं आयुक्त साहेबांनी एक टँकर पाठवून ते स्वतः त्यांच्या इतर अधिकाऱ्यांच्या समवेत उपस्थित राहून तो कुंड भरण्यात आलेला आहे. धन्यवाद.